उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. इथे कोणाना मरण जन्मता, दगडाला पण चिरंजीविता. बोरी बाभळी उगाच जगते, गंधण मातीचा, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार, उद्धवा अजब तुझे सरकार. पाहणा, जसा राजा तशीच प्रजा असते आणि तसंच एकंदरीत वातावरण असतं. म्हणजेच उद्धवा अजब तुझे सरकार. हे ईश्वरा, पाहणा, विधात्यालाच संबोधित केलेलं आहे. हे विधाता, हे ईश्वर, पाहणा इथं काय चालू आहे, समाजात काय चाललेलं आहे, पाहणा प्रजेमध्ये काय चालू आहे. जसा राजा तशीच प्रजा असते आणि सगळे हे अधांतरीच चालू आहे. सगळीकडे भ्रष्टाचार, स्वैराचार, अन्याय, अत्याचार सगळीकडे हे माजलेलं आहे. आणि म्हणूनच हे कसलं सरकार आहे, म्हणजेच हे इथलं वातावरण कसलं आहे, समाजातलं ही माणसं कसली आहेत, असं देवालाच उद्देशलेलं आहे. अजब तुझे सरकार. पाहणा, आपण म्हणतो ना, जसा राजा तशीच प्रजा असते. आणि पहा, इथं सांगावं वाटतंय, म्हणजेच आपण आपले विचार हे चांगले ठेवणं गरजेचं आहे. अंधानुकरण करणं गरजेचं नाही आहे. कारण राजा जर चांगला असेल तरच प्रजा चांगली होते. राजाचे विचार उच्च असतील तरच ती प्रजा चांगली राहते, तो समाज चांगला असतो. पण अंधानुकरण करणं आणि अनुकरण करणं म्हणजे हे वेगवेगळे शब्द आहेत. अंधानुकरण म्हणजे डोळे झाकून जे चालू आहे ना ते स्वीकारणं आहे. तसंच तसं न करता अंध नाही राहायचं तर डोळे उघडे ठेवून ते योग्य काय अयोग्य काय हे पाहणं गरजेचं आहे आणि मग ते अनुकरण करणं गरजेचं आहे. इथं एक गोष्ट सांगाय वाटते.
एका गावामध्ये जो राजा होता आणि त्या राजानं हत्ती पाळला होता. राजा नेहमी त्या हत्तीवरून बसून जायचा यायचा, गावातून फेरी मारायचा. आणि काय होतं, अचानक त्याचा हत्ती राजाचा लंगडायला लागतो. राजा विचार करतो, काय झालं असेल हत्तीला, आणि त्यामुळे राजा चिंताग्रस्त राहतो. त्याला चिंता वाटायला लागते, एवढा चांगला हत्ती आणि या हत्तीला काय झालं, हत्ती का लंगडायला लागला. मग राजा हा बरेच औषध उपचार करतो, वैद्य हकीम सगळं जे जे कोणी सांगेल ना ते सगळं तो करून पाहतो, पण हत्ती लंगडायचा काही थांबत नव्हता. त्यामुळे राजाची बरीचशी कामं अडत होती. आता काय करायचं, राजाला मोठा प्रश्न पडतो. हत्ती आपला अचानक लंगडायला लागलेला आहे. आणि मग राजाला कोणीतरी सांगत येतं की गावामध्ये एक साधू आलेला आहे, त्या साधूला जाऊन विचारा. तो साधू एक थोर साधू आहे, साधू काहीतरी सल्ला देईल. आणि मग राजा काय करतो, त्या साधूकडे जातो आणि त्या साधूला विचारतो, काय झालं काय माहीत नाही आहे ना, हत्ती माझा अचानक लंगडायला लागलेला आहे. त्या साधूला विचारतो. साधू म्हणतो, काय नाही आहे, तुम्ही काय करा, त्या राजाचा माहूत बदलून टाका. राजा विचार करतो, कित्येक वर्ष झालं हा माहूत आहे आणि याला बदलून टाकायचं. मग शेवटी ना इलाजानं हा राजा काय करतो, त्या हत्तीचा माहूत बदलतो आणि दुसरा माहूत येतो. आणि काय आश्चर्य, दुसरा माहूत आल्यानंतर तो हत्ती चालायला लागतो व्यवस्थित. राजाला सुद्धा आश्चर्य वाटतं, हे कसं काय झालं, माहूत बदलल्यामुळं आणि केवळ त्या साधूच्या उपदेशानं इतके मी औषध उपचार केले पण हत्ती लंगडायचा थांबला नाही आहे. आणि या साधूच्या केवळ उपदेशानं, उपदेश त्यानं मला काय दिला, माहूत बदला, माहूत बदलला आणि हत्ती लंगडायचा थांबला. राजा चकित होतो आणि राजा त्या साधूकडे जातो आणि साधूला म्हणतो, हे कसं शक्य आहे, असं कसं घडलं अचानक? तेव्हा तो साधू बोलतो, तू जेव्हा हत्तीला घेऊन आलास ना तेव्हा पाहिलं त्या हत्तीसोबत तो माहूतसुद्धा लंगडत होता आणि तो माहूत लंगडत आहे म्हटल्यानंतर हत्तीसुद्धा लंगडायला लागला. म्हणजे हत्ती माहुताचं अनुकरण करत होता. मी फक्त एवढंच केलं, साधू सांगतो की तो हत्तीसुद्धा हत्ती जो आहे ना तो सुद्धा अंधानुकरण करायला लागला माहुताचं. माहूत लंगडायला लागला म्हणताना हत्तीही लंगडायला लागला, पण माहूत बदलला तसं हत्ती लंगडायचं थांबला.
इथं काय सांगायचं आहे? एकच सांगायचं आहे की कोणाचंही अंधानुकरण करू नका. विचार करताना अगदी विचारपूर्वक विचार करा, जाणून बुजून विचार करा. कोणतीही गोष्ट स्वीकारताना विचार करणं महत्त्वाचं आहे. कोणतंही अंधानुकरण करणं योग्य नाही. ज्याचं आपण अनुकरण करतो ना, आपण काय करतो, पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे ना ती स्वीकारत जातो, पण ती योग्य आहे अयोग्य आहे हे आपण पाहतच नाही आहे. पूर्वज कोणीतरी करत होते, आपले आजोबा करत होते, आपले आई वडील कोणी करत होते म्हणून आपण करत आहोत, म्हणजे हे अंधानुकरण झालं. परंपरा जी आहे ती योग्य आहे अयोग्य आहे काही तर अंधश्रद्धा आहे हे तपासणंसुद्धा गरजेचं आहे ना. कोणीतरी करते म्हणून आपण नाही करायचं, तर सदसद विवेक बुद्धी आपण जागृत ठेवणं गरजेचं आहे. ती सदसद विवेक बुद्धी जागृत असेल तरच आपलं अनुकरण हे चांगलं अनुकरण होऊ शकतं, कारण आपण त्याच्यावर विचार करू शकतो, योग्य आहे का अयोग्य आहे. आणि मग आपणाला साहजिकच ही वैचारिकता आपणाला प्रबळता आपल्यामध्ये निर्माण करते आणि आपण जुनी रूढी परंपरा जी आहे ना, जी परंपरा चालत आलेली आहे ती योग्य तीच परंपरा स्वीकारतो, अयोग्य परंपरा आपण स्वीकारत नाही, म्हणजे आपण अंधानुकरण करत नाही. तर याच्यासाठी आपली सदसद विवेक बुद्धी कायम जागृत असणं गरजेचं आहे. कोणीतरी सांगितलं म्हणून आपण करायचं नाही आहे, तर आपण ते तपासून पाहायचं, त्याची शहानिशा करायची आणि मगच ते स्वीकारायचं आहे. कोणीतरी सांगत आहे म्हणून आपण लगेच कोणत्याही गोष्टीचा स्वीकार पटकन करायचा नाही. आपल्या बुद्धीला पटतंय का, ते योग्य आहे का, हे पाहणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, बरोबर ना? इथं ओळी बोलाय वाटतात. उडते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इनको पता है मेरा नाम. नदी आहे, नदी वाहते, हे योग्यच आहे, ही काय अंधश्रद्धा नाही आहे. उडते बादल से पूछो, जे अवकाशात बादल आहेत ते योग्यच आहेत. म्हणजे ही परंपरा पूर्वापार चालत आलेली, पूर्वापार नदी वाहत आलेली आहे. आपण तिला गंगा, यमुना, सिंधू म्हणतो, आपण नावं दिली, पण ही नदी जी वाहते ही अगदी पूर्वापार आहे आणि ती योग्य आहे. म्हणजे जी चांगली परंपरा आहे ना त्याचा स्वीकार करा, अयोग्य परंपरा आहे ना त्याचा स्वीकार करू नका. कोणीतरी करत आहे म्हणून आपण करायचं नाही आहे. आपण सुज्ञ आहोत, जाणकार आहोत, तज्ज्ञ आहोत, शिकलेले आहोत, बुद्धिवान आहोत, बुद्धिवंत आहोत. आपली सदसद विवेक बुद्धी चांगली आहे. मग अशा वेळेस योग्य विचार करणं महत्त्वाचं आहे. चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. चला, धन्यवाद.